अभ्यागत समितीचे सदस्य ॲडव्होकेट इकबाल सिंग गिल यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण तसेच अन्नदान अशा विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सामाजिक उपक्रम राबवून गिल यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय. मागील 46 वर्षांपासून काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ असलेले नेते, महानगरपालिकेचे माजी स्थायी समिती सभापती तथा अभ्यागत समितीचे सदस्य ॲडव्होकेट इकबाल सिंग गिल यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी झाडे लावा झाडे जगवाचा संदेश देत MP law college या ठिकाणी वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण करण्यात आलं. तसेच अन्नदान हेच श्रेष्ठ दान असल्याचं सांगत शासकीय घाटी रुग्णालयातील गोरगरीब रुग्णांना तसेच रुग्णांच्या नातेवाईकांना अन्नदान करण्यात आलं.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, घाटीचे माजी नगरसेवक, माजी सभापती, महानगरपालिकेमध्ये सभापतीपद चांगल्यारीत्या पार पाडलेले आणि घाटीतील गोरगरीब रुग्णांसाठी सदैव कर्तव्यदक्ष असणारे आमचे इकबाल सिंगजी गिल साहेब यांना अभ्यंगत समिती सदस्यातर्फे व माझ्यातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या वाढदिवसानिमित्त वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्या उपक्रमामध्ये जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. जेवणामध्ये पोळी, भाजी, भात, पुलाव आणि गुलाबजामुन असे पदार्थ ठेवलेले आहे. उद्याच्या दिवशी ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम, मेडिसिन वाटप आणि सर्जिकल लागणारे आयटम जे आहेत ते घाटीला देणार आहे. तर घाटीमध्ये नेहमी 24 तास 365 दिवस एवढं 73 वर्ष झालं तरी नेहमी गोरगरीब रुग्णांसाठी सतत धावणारे आणि ब्लडसाठी विशेषतः ब्लड लागत असलं तर रात्री बेरात्री फोन करून किंवा शक्य झालं तर घाटी येऊन त्या रुग्णाला रक्त देण्यासाठी कर्तव्य बजावणारे आपले घाटीचे सदस्य इकबाल सिंग गिल यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो अशी भावना ठेवून ॲडव्होकेट इकबाल सिंग गिल यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. ॲडव्होकेट इकबाल सिंग गिल यांनी वयाच्या 73व्या वर्षात पदार्पण केलं असून त्यांच्या संपर्क कार्यालयामध्ये जाऊन अनेकांनी त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देखील दिल्या.
पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा आपल्या अभ्यागत समितीचे सदस्य आदरणीय इकबाल सिंग गिल साहेब यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना या वाढदिवसानिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना उदंड व निरोगी असं आयुष्य लाभावं असे मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज मित्रपरिवाराच्या वतीनं हे भव्य अन्नदान हे करण्यात येत आहे. दिवसभर आज आणि उद्या असंख्य असे समाजोपयोगी कार्यक्रम हे राबवण्यात येणार आहेत. पुन्हा एकदा मी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
सर एक.
नाही, आपल्याला माहीत असेल, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. आज आपण बघत असाल की या घाटी परिसरामध्ये संपूर्ण जिल्ह्यातनं आणि जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा असंख्य इथे रुग्ण येत असतात. त्या रुग्णांचे खूप हाल होतात, परंतु आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी अन्नदान करून हे खूप मोठं दान तिथं केलेलं आहे व त्याचा लाभ आप सर्व नागरिक आणि सर्व रुग्ण इथं घेत आहेत. त्यांचे सर्व जे पेशंटचे नातेवाईक आहेत, त्या नातेवाईकांना सुद्धा आज अन्नदान इथे त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं करण्यात येईल.